नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज थ्री पीस प्रिन्सेस कट कसं स्टिच करायचं ब्लाऊज ते मी सांगते तुम्हाला. बेचाळीस चेस्टचं हे ब्लाऊज आहे. थ्री पीस प्रिन्सेस कट म्हणजे खालून त्याला योगपट्टी असते. तर हे बघा, हा हा जो आहे तो हा गळ्याचा भाग आहे, गळ्याच्या साईडचा भाग आहे. हे बघा, एकावर एक होते, ती मी उलटी साईड करून ठेवलं. दोन्ही गळे असे समोरासमोर ठेवून घेतले. त्यावरती मी अस्तर ठेवून घेतलं. अस्तर पण आपण दोन्ही गळ्यावरती समोरासमोर, उलटी साईड आहे ही मेन फॅब्रिकची, त्यावरतीच आपण अस्तर पण ठेवून घेतलं. हे बघा, गळ्यावरती व्यवस्थित आधी मांडून घ्यायचं, त्यामुळे कधीही कुठला पार्ट चुकत नाही. आधी पार्ट मांडून घेतल्यामुळे हे बघू शकता. आणि याला मी सर्व बाजूंनी स्टिच करून घेतलं. एक दाब एवढं अंतर ठेवून सर्व बाजूंनी याला स्टिच करून घ्यायचं. अशा प्रकारे दोन्ही पार्ट मी स्टिच करून घेतले. आधी सर्वात आधी समोरासमोर ठेवून घ्यायचं, त्याशिवाय आपल्याला कसं स्टिच करायचं हे लक्षात येत नाही. हे बघा, आपले दोन्ही पार्ट स्टिच करून घेतले मी. यानंतर हे जे आपण जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून टाकूयात. ते मी आता कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. हे अशा प्रकारे मी सर्व दोन्ही पण कट करून घेतले, जे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते. यानंतर दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवले आणि यावरती ही फिटिंगची साईडची बाजू आहे ही, एवढं लक्षात घ्या, फिटिंगची साईड आहे ही. हे आपण कटोरीची साईड समजतो पण कधी कधी चुकतो, पण असं होत नाही. ही फिटिंगची साईड आहे, कटोरीच्या उलट दिसतात हे पार्ट, एवढं लक्षात ठेवायचं. हे जे आपल्याला प्रिन्सेस कटचे जी साईड दिसते आहे, तर कुठली साईड मोंड्याकून जोडायची आणि कुठली साईड इकडच्या पार्टकडनं खालून फिटिंगच्या साईडने क्रॉसपट्टीकडनं जोडायची, हे एवढं मात्र लक्षात घ्यायचं. तर दोन्ही पार्ट मी समोरासमोर ठेवले आणि स्टिच करून घेतले. फिटिंगची साईड हे पण दोन्ही साईड स्टिच करून मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलं, हे बघा तुम्ही. तर त्यानंतर ही पण बाजू आपण अशीच कट करूया, स्टिच करून कट करून घेऊया जे एक्स्ट्राचे फॅब्रिक आहे ते. यानंतर मी ही कसं ठेवायचं आणि जॉईंट कसा द्यायचा हे सांगते, लक्षात घ्या तुम्ही. तर जो जॉईंट देताना मोंड्याचा बाजू कुठली आणि खालची साईड टक्सची साईड कुठली हे लक्षात घ्यायचं. हे बघा तुम्ही असं ठेवून बघायचं, हे जे अंतर दिसतंय तर इथं आपला टक्स येणार असतो, त्यामुळे इथं आपण कट केलेलं असतं एक इंचाचं दीड इंचाचं जे कट करतो तर ते तिथं कट केलेलं असतं. असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आणि लक्षात घ्यायचं. हे बघा आपण अडीच इंचावरती आपण इथं कटिंगमध्ये केलेलं आहे हे लक्षात घ्यायचं आणि असं ठेवून समोरासमोर त्यानंतर आपण हे असं मोंड्याची साईड त्याच्या विरुद्ध बाजूला हे लक्षात घेऊन बरोबर व्यवस्थित कपडा ठेवून हे स्टिच करून घ्यायचं. हे बघा हा जो गोल आकार आहे तो व्यवस्थित क्रॉसपट्टी आणि खालचं कुठलंही फॅब्रिक ओढलं नाही गेलं पाहिजे, आदर फक्त घ्या. हे बघा अशा प्रकारे आपलं हे जोडून झालेलं आहे. असंच आपण तो पण पार्ट जोडून घेऊया. हे बघा मी दोन्ही पार्ट जोडून घेतले. अशा प्रकारे दोन्ही पार्ट आपले जोडून झाले. यानंतर ना एक फिटिंगच्या साईडचं जे आहे ते एक सरळ रेष दिसत नाही, त्यामुळे कधीही थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये हे स्टिच करून झाल्यावर कटिंग करावंच लागतं. तर हे सरळ रेष ठेवून घेतली, हे बघा, आणि आपण एक सरळ रेषेमध्ये कट करून यावरती परत एक शिलाई टाकून घेतली. त्यानंतर ते प्रिन्सेस कटला जॉईंट दिल्याच्या नंतर हे असं खालीवरी पार्ट होतात. कोणी कोणी पेपर कटिंगवर कट करतं, पण मी शिलाई करतानाच कट करते. यानंतर खालची क्रॉस पट्टी जोडायची, तर अस्तरची बाजू खालून ठेवून घ्यायची आणि त्यावरती हे जे मेन फॅब्रिक आहे योगपट्टीचं ते आपण उलटं ठेवून घ्यायचं दोन्ही बाजूला आणि तिन्ही पार्ट एक सोबत पकडून व्यवस्थित आणि वरून थोडंसं एक्स्ट्रा सोडून द्यायचं हुकलूक साईडच्या बाजूला. क्रॉसपट्टी आणि अस्तरची बाजू ही थोडी थोडी एक्स्ट्रा सोडून द्यायची, त्यामुळे नंतर कमी पडत नाही तिथे कपडा आपल्याला. आणि तिन्ही पार्ट व्यवस्थित पकडून शिलाई करून घ्यायची. हे बघा व्यवस्थित एकावर एक आलेत याची काळजी घ्यायची आणि कुठलाही कोणीकडनंही आपला पार्ट सुटला नाही याची पण काळजी घ्यायची, ते एकदा चेक करायचं आणि नंतर डबल टीप द्यायची. यानंतर हे बघा अशा प्रकारे मी आत गुंडाळून घेतलं आणि नंतर याला आपण स्टिच करणार आहोत. एक दाब अंतर सोडून याला पण अशा प्रकारे क्रॉस खालचं जे अस्तरचं कपडा आहे आणि क्रो योगपट्टीचा वरचा मेन कपडा, हे दोन्ही पार्ट पकडून तो कपडा आतमध्ये घालून आपण ही अशा प्रकारे जॉईंट करून घेतलं. आणि त्यानंतर हुकलूक साईडच्या बाजूने वरती ओढायचा कपडा, एवढं मात्र लक्षात ठेवा, हुकलूक साईडच्याच बाजूने वरती काढायचा कपडा. आणि हे बघा आपलं ब्लाऊज असं रेडी झालंय. म्हणजे एक्स्ट्राचं कपडा आहे ते कट करून टाकायचा आणि दाबटीप घेऊन देऊन घ्यायची. हे बघा मी दाबटीप देऊन घेतली आणि इथे पण योगपट्टीच्या तिथे पण टीप टाकली. हे बघा असं आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. आपण हा पण पार्ट रेडी करून घेऊया. चला तोपर्यंत मी दुसराही पार्ट रेडी करून घेते. तुम्ही तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असे वेगवेगळे ब्लाऊजचे पॅटर्न मी तुम्हाला दाखवते, वेगवेगळ्या कटिंग, वेगवेगळे प्रकार शिलाईचे, हे सर्व पार्ट मी तुम्हाला दाखवते. तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ हे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा असा मी दुसराही पार्ट रेडी करून घेतला. तर कशी वाटली शिलाई हे नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, टेक केअर.